नमस्कार, मी Amol Rawjade. स्वागत आहे तुमचं आज काय विशेष या आपल्या नव्या नित्य नवी ऊर्जा देणाऱ्या मालिकेत. प्रत्येक दिवस काहीतरी खास असतो, काहीतरी शिकवतो, आठवण करून देतो आणि नवे संकल्प सुचवतो. ही मालिका आहे अशाच काही खास गोष्टी शोधण्याची, प्रेरणा घेण्याची आणि दररोज स्वतःला रिस्टार्ट म्हणून पुन्हा सुरुवात करण्याची. तर चला बघूयात. याच दिवशी नेताजी सुभाषचंद्र बोस यांना ब्रिटिश सरकारने भारताबाहेर जाण्याची परवानगी दिली. त्यानंतर त्यांनी जर्मन आणि जपानच्या मदतीने आझाद हिंद सेना, Indian National Army I N A स्थापन केली आणि भारताच्या स्वातंत्र्यासाठी परदेशातून लढा दिला. चार जून एकोणीसशे एकोणनव्वद भारतात पहिल्यांदा एल पी जी गॅसचा स्फोट झाला होता मुंबईमध्ये. यानंतरच गॅस सिलेंडर सुरक्षा धोरणाची निर्मिती झाली. हां हां नंतर सांग फोन. अनुभवातून शिकला आणि समाज सुरक्षित झाला. जगात चार जून एकोणीसशे ब्याऐंशी जेनिफर थॉम्पसनला अमेरिकेतील पहिली आर्टिफिशियल हार्ट ट्रान्सप्लांट झाली आणि येथूनच विज्ञानाची क्रांती आणि जीवनशक्तीचा आरंभ झाला. आंतरराष्ट्रीय दिवस चार जून रोजी जगभरात एका महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय दिवसाचे पालन केले जाते. आक्रमकतेने बळी पडलेल्या निष्पाप बालकांचा आंतरराष्ट्रीय दिवस. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये संयुक्त राष्ट्रसंघाने लेबनॉनमधील युद्धाच्या वेळी बळी पडलेले पॅलेस्टिनी आणि लेबनीज बालकांच्या दुर्दशेला आदरांजली म्हणून या दिवसाची सुरुवात करण्यात आली. या दिवसाचा मुख्य उद्देश आहे की युद्धा युद्धामुळे, संघर्षामुळे किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या आक्रमकतेमुळे शारीरिक, मानसिक आणि भावनिकरित्या पीडित झालेल्या बालकांसाठी जागरूकता निर्माण करणे, मुलांना कोणत्याही परिस्थितीत संरक्षण मिळणे, त्यांचे बालपण सुरक्षित असणे आणि त्यांना शांततापूर्ण वातावरणात लढण्याचा हक्क आहे यावर हा दिवस भर देतो. प्रेरणादायी गोष्ट आणि विचार. नेताजी सुभाषचंद्र बोस आणि यशवंतराव चव्हाण यांच्या उदाहरणातून आपल्याला नेतृत्व आणि धैर्य शिकायला मिळते. योग्य नेतृत्वाने कसे मोठ्या संकटावर मात करता येते आणि स्वातंत्र्यासाठी किती मोठे बलिदान द्यावे लागते हे आपल्याला कळते. तेजस विमानाचा विकास आणि मिडवेची लढाई यातून चिकाटी आणि दूरदृष्टी पाहता येते. कोणतेही मोठे यश एका दिवसात मिळत नाही, त्यासाठी अथक प्रयत्न आणि भविष्याचा वेध घेण्याची क्षमता असली पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आक्रमकतेने बळी पडलेल्या निष्पाप बालकांचा आंतरराष्ट्रीय दिवस आपल्याला मानवी मूल्यांची आठवण करून देतो. युद्ध आणि संघर्षामध्ये सर्वात जास्त नुकसान निष्पाप लोकांचे, विशेषतः मुलांचे होते. त्यामुळे शांतता, सहानुभूती, मानव आणि मानवाधिकार यांचे महत्त्व आपल्या जीवनात किती आहे हे हा दिवस अधोरेखित करत असतो. आजचा प्रेरणादायी विचार. प्रत्येक अंधाऱ्या रात्रीनंतर एक नवी पहाट येते, पण त्या पहाटेसाठीच आपल्याला धैर्याने संघर्ष करत राहावे लागते आणि मानवतेचे मूल्य जपून ठेवावे लागते. आजचा छोटा टास्क. आज तुम्ही तुमच्या आजूबाजूला पाहिलेल्या किंवा बातम्यांमध्ये पाहिलेल्या कोणत्याही एका समस्येवर उदाहरणार्थ कचरा, पाण्याची समस्या, सामाजिक समस्या यावर थोडा विचार करा. ती समस्या कशी सोडवता येईल किंवा त्यात तुमचा काय छोटासा वाटा असू शकतो हे ठरवा. कमीत कमी एका लहान कृतीचा प्लॅन करा ज्यामुळे सकारात्मक बदल घडू शकतो. आजची आरोग्य टीप आहे मनशांतीसाठी मेडिटेशन, ध्यान. दररोज पंधरा ते वीस मिनिट ध्यान करणं खूप महत्त्वाचं आहे. ध्यान केल्याने मन शांत होते, एकाग्रता वाढते आणि नकारात्मक विचार दूर होतात. नियमित ध्यानाचा सराव केल्याने मानसिक आरोग्य सुधारते आणि जीवनातील आव्हानांना सामोरे जाण्याची ताकद मिळते. आजची सुंदर कविता. उगवला दिवस घेऊन नवी कहाणी, चार जूनची गाथा इतिहासाची वाणी. उगवला दिवस घेऊन नवी कहाणी, चार जूनची गाथा इतिहासाची वाणी. शौर्याची गाथा नेत्यांचे बलिदान, शौर्याची गाथा नेत्यांचे बलिदान, नव्या स्वप्नांनी तेजाने भरले विमान. शांततेचा ध्यास मुलांचा तो हक्क, शांततेचा तो ध्यास मुलांचा तो हक्क. शिकूया सारे माणुसकीचा धर्म, शिकूया सारे माणुसकीचा धर्म. जपूया जीवन हाच खरा धर्म, जपूया जीवन हाच खरा धर्म. तर मित्रो, हा होता चार जूनचा आज काय विशेष कार्यक्रम. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा कुटुंबासोबत सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा लाभ मिळेल. आज काय विशेषच्या पुढील भागासाठी आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी Amol Rawjade या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. उद्या भेटूया एका नवीन विषयाच्या माहितीसोबत. तोपर्यंत आनंदी राहा, सकारात्मक राहा आणि सुरक्षित राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.